राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सकाळी अकरा वाजता शेळ्या चारून बांधल्या होत्या, मग थोडी मधल्या काळात विश्रांती राहते जेवण बिवण करून. मग चला आता टाईम झाला शेळ्या सोडायचा आपला दुपारचा. तर शेळ्यासुद्धा भूक लागल्या आहे मित्रांनो, त्याच त्याला सुद्धा असं वाटलं असेल कधी सोडली एकदाची. तर चला आता आपण शेळ्या सोडून देऊ मित्रांनो, कारण आता सहा वाजेपर्यंत आपल्याला संध्याकाळी शेळ्या चारायच्यात. चला आता जाऊ रानामध्ये शेळ्या घेऊन.
चला आता शेळ्या सोडून देऊ. हा आपला शेळ्यांचा गोठा आणि वरच्या साईडला घर आहे आपला मित्रांनो, म्हणजे एकच घर पण खाल्ल्या साईडला फक्त गोठा असा मध्ये रचून घेतला आहे पाच दगडांनी. आणि त्या साईडला तिकडं साडीचा फाळा लावला आहे, म्हणजे गोठा खालच्या साईडला आणि आपण वरच्या साईडला राहतोय. म्हणजे शेळ्यांचा गोमित्र काही लेंड्या वर काही येते नाही, ती मध्ये अशी वरंडी मारून गेली दगडांनी. आणि आता शेळ्या आपल्या बऱ्याच सात आठ झाल्या ती बकराई धरून. आता आमचं बरंच मित्र म्हणायचं का शेळ्या वाढवा, तर पहा मग आता सात आठ बकऱ्या धरून शेळ्या झाल्यात आपल्या. पण हे काय करणार आम्ही मित्रांनो, आता पाणी पाडता चार पाच ओपून टाकायच्या. म्हणजे कसं होत आहे का आपला जी उदरनिर्वाह आहे पाहून पाणी पाडायचा टायमाला आपल्याली खत बियाणा आपला काही किराणा बाजार ह्या लागत आहे ना, मग याच्या जीवा आपला चालत आहे मित्रांनो चार महिन्याचा बाजार वगैरे आणि शेतीसाठी भांडवल म्हणून या विकायच लागत आहे ती. चला आता शेळ्या सोडायच्यात. इकडे वाहन आहेत आपल्या, म्हणजे चपला मित्रांनो. तर चपला आता काय केला, चपला आवश्यकच राहतात काट्या कुट्यांमध्ये हिंडायला लागत आहे. चला चपला घालून आता शेळ्या देव सोडून. आता एक जण माणूस बाहेर लागत आहे शेळ्या टोपून धराय, कारण ते आहेत ना मित्रांनो लय रानात पळत राहते ती, मग सोडता सोडता बाकीच्या निघून जातात पळून कुठे. मग आता रामदाची आई बाहेर ठोपून धरते, मी एक एक सोडून देतोय. लय बळ करतायत मित्रांनो शेळ्या, कारण चरायला जायचं राहते तरी. हा हा बोकड भरपूर मोठा झाला मित्रांनो. चला आता ह्या बाकीच्या देव सोडून म्हणजे एकदा शेळ्या सोडून दिल्या तर गोठा झाडून घेता येतोय. आणि आता इथं ह्या वावरामध्ये शेळ्या नादवल्यात, म्हणजे आपलाच वावर आहे. तर आपण शेळ्यांसाठी आता थोडासा पाला साठवून ठेवला होता भुईमुगाचा, मग आता तो इथं पांगून देऊ शेळीली. म्हणजे इथं पांगावला का, कारण म्हणजे शेळ्या रानात स्थिर राहत्या ती. हा पा पाला फार संपाय आला मित्रांनो तोही, दररोज थोडा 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 घालून फार संपून गेला आपा. आता एक दोन दिवसातच राहिला तोही. तर आता ह्या पेंड्याने हो याचाही पार भुगा होऊन गेला आहे आणि त्या मग तिला पसरून घालू आपण, कारण आजचा नियोजनच याकडे मित्रांनो. वातावरण जरा खराब आहे ना.
आता या पा पाला आणलाय, मग देऊया वावरात तिथं पसरून असा पांगून द्यायचा, म्हणजे मग शेळ्या मस्त खात्या तिथं आणि पाणी बिणी पिऊन मग पुन्हा रानात जायच लागणार आहे आपल्याला, कारण एवढंच नाही बागणार. मग रानामध्ये म्हणजे शेळीला खाय काय नाही ना, मग तिकडं थोडा थोडा काही इथं थोडा म्हणजे शेळ्यांचा पोटही भरत आहे. पांगून देऊ मित्रांनो इथं पाला थोडासा, कारण आज वातावरण आहे ना एकदम पावसासारखं वातावरण तयार झालं आहे. आणि जर अचानक पाऊस आला ना तर मग मित्रांनो रानात ते शेळीला काही खाया नाही, त्या लगेच घरी पळून येतात ती. तसं काही संभावना नाही दिसत, पण मी वातावरण दाखवणारच आहे आपल्याला. पहा आता त्या पहा आता आपला भरपूर मोठा कळप झाला आहे मित्रांनो आता. पण ह्या टायमाला जास्त कळपाची गरज नाही मित्रांनो, कारण कसं आहे रानात शेळीला खाय काय नाही राहत. मग असा साठवणूक करून ठेवायच लागत आहे भुसकाट, काही भुईमुगाचा पाला ह्या त्या, तरच मग त्या परवडतं मित्रांनो, नाही तर मग शेळ्या खरबून जाते, ताकद नाही राहत शेळीला बाखरली. तर आता वातावरण दाखवतो पहा मित्रांनो मी आपले म्हणलं होतं ना वातावरण पावसाचं झालं आहे. हे पहा आकाशात एकदम असं काळं काळं ढग, कधी कधी ना बारीक थेंब गळत होती पाण्याचं. हे पहा एकदम काळं काळं ढग आकाशामध्ये. म्हणून आजचं नियोजन असं आहे का इथं शेळीला आपण थोडा पाला घालून घेतला आहे. मग अचानक रानात पाऊस जर आला तर मग बेकार काम होईल. रामदाच्या आहे ना प्लास्टिकची पिशवी आणून दिली पहा, म्हणजे मोबाईल राहतोय ना खिशामध्ये, तो कदाचित जर पाणी आलं तर भिजून जाईल ना, मग त्याच्यामुळे ह्या प्लास्टिकची पिशवी खिशात असूनच द्यावा मित्रांनो. आता पाला खाऊन शेळ्या निघाला रानामध्ये, त्या पहा पाणी बिणी पिऊन मस्तपैकी आता चालेच रानामध्ये. म्हणजे आता वाटाणा पळत चालतात, पण रानात नाही मग पळते मित्रांनो शेळ्या, रानात मस्त नादवतात. वाटाणा म्हणजे काही अशी बाबळीचा पान आहे त्या राहतात ना आपला शेंगा पडेल. आता या समोर रोप बुजेल दिसतंय पहा. आता इथून पुढं आमच्या का अशीच आता रोपा बिपा बुजतील मित्रांनो या कडक उन्हाळ्यामध्ये. वरेली नागलेली भाताची अशी रोपा आहे पहा, गबाळ गवर काही. आता शेळ्या माह्या पुढं पळून गेल्यात. एक बाबळीचं झाड आहे पहा पुढं, त्या बाबळीच्या झाडाखाली ना वाळलेल्या शेंगा पडतात, त्या लय शेळ्यांच्या आवडीचं खाद्य आहे मित्रांनो. त्या खात्यात जाऊन त्या पहा तिथं याची त्यात त्या बाबळीच्या शेंगा आहेत ना आमच्याकडे लय जास्त प्रमाणात बाबळीची झाडं आहेत ना, मग त्याला पडतात ती ओल्या खात्यात शेळ्या, पण विशेष करून वाळेल जास्त खात्यात मित्रांनो. ह्या पाय अशा शेंगा, ह्या पाय बाबळीच्या वाळेल शेंगा आणि याच्यामध्ये बी राहत आहे. आता शेळी खाताना संगीनच खाते शेंग, पण ह्या बी आहे ना रवंत करताना म्हणजे वागुल करताना ह्या बी उघडून टाकते शेळी, ह्या बी नाही पचत, हे एकदम तोंडाटा उघडून टाकते. हे आयुर्वेदिक शेंगा आहेत मित्रांनो चांगल्या.
त्या मस्तपैकी शेळ्या आता या शेंगानो नादवल्या तिथं. अशाच चारीत चारीत आपल्याला मग पुन्हा खाली नेऊ आपण, म्हणजे तिकडे खाली इकडे पाणी पिऊन गेल्या ती, पण खालून एक वेळेस पाणी पिऊन येतील. आता या बाबळीला पाला आहे, हा बाबळीचा पाला आहे मित्रांनो शेळ्यांच्या लय आवडीचा राहतोय, पण पाला थोडा राहिला आहे. पाला लय खात्यात बाबळीचा. हे पा पाला बाबळीचा, बोरीचा, ह्या शेळ्यांच्या आवडीचाच पाला राहत आहे, सुबाबळीचा, उंबराचा. पण ह्या झाडा आमच्याकडे कमी आहेत, बाबळी जास्त आहे ती. बोरीची झाडं त्या जास्त नाही गावठी.
आणि दोस्तांनो इकडं पाठीमागं एक आळवाचा झाड आहे, त्या आळवाच्या झाडाला काही पाला नाही, पण त्याच्यावर एक येल चढेल आहे, त्याचा वाळेल पाले एकदम शेळ्या मस्त खात्या ती. तर चला आता त्या झाडावर चढून आणि तो पाला आपण थोडा सरे ना जोडू मित्रांनो. त्या पहा समोर झाड मी दाखवतो आपल्याला.
ह्या पुढं ज्या झाड दिसतंय ना ह्या आळवाचं आहे, पण याला आता पाला नाही राहिला, फुटलच असा पण अजून नाही फुटला त्या. पण त्याच्यावर एक येल आहे, त्याला आमच्याकडं दोडीचा येल म्हणतात मित्रांनो. त्या येलाला पाला आता वाळून गेलाय, त्याचा पाला वर आहे काय आणि खाली पडलाय, त्या शेळ्याला आवडीनं खात्या ती. आता त्या पाला कसा राहता ह्या पा मी दाखवतो आपल्याला. ह्या बकरा यायची त्यात, ह्या बाई असा पाला राहता त्या येलाचा, दोडीचा येल म्हणतात त्याला. वाळेल नाही जास्त खाते, आपला वला नाही जास्त खाते मित्रांनो, पण वाळेल जास्त खात्यात, तसा वलाही खात्यात ती. पण मग बकरा आता खात्यात ना आदवल्या शेळ्या इथं ह्या झाडावर चढू आपण, म्हणजे सऱ्यांना थोडा खाली आपण पाडू, म्हणजे मग आणखीन शेळ्या मस्त खातील त्या.
आणि दोस्तांनो आपण आहे ना आता या आळवाच्या झाडावर चढलोय. आळवाच्या झाडावर म्हणजे आळवाच्या झाडाला काही पाला नाही मित्रांनो, पण त्याच्यावर एक येल आहे आणि त्याला वाळेल पाले असा तो लय शेळ्या खात्या ती. मग त्याच्यामुळे पहा आपण आता वर चढलोय उंच असा आणि त्या पाला ह्या सऱ्यांना थोडासा जोडू मित्रांनो. ह्या पहा इकडे वर आहे त्याचा पाला चांगला असा वाळेल वाळेल पाला, ते शेळ्या जास्त खात्यात मित्रांनो, तो थोडा सऱ्यांना जोडू आपण.
वारा पक्का चालाय मित्रांनो. ह्या पा आपल्याला असा खरखर आवाज येत असेल. आणि या पाला आपण आता सऱ्यांना थोडा जोडतोय खाली वर झाड झाडव चढून. ह्या पा मस्त शेळ्या खाली यायची त्यात, त्या पाला पडलाय ना त्या मस्त आता शेळ्या यायची त्यात. आणि मी चढलो झाडावर, बरंच लय पाला मित्रांनो, पण सगळाच काही पडत नाही, पण एक सर हाणला ना बराच पाला पडत आहे, कारण वाळेल ना. मग ह्या असंच रानातला पाला फाटा शेळीला लागत आहे. हे बा मस्त आता सगळी जमा झाल्यात, मस्त खात्यात पाला. मग तेवढं खाला का आपण पुढच्या रानाला नेऊ, पुढच्या खालच्या साईडला तिकडे भरपूर पाला आहे. ह्या पा या झाड आहेत ना इथं समोर दिसतात, इथे जाम पाला मित्रांनो हे असा, पण त्याच्यावर काय आपल्याला जाता येत नाही वर.
आणि ह्या पुढच्या साईडलाही आता म्हणजे करून तिच्या जाळी ह्या त्या फुटल्या ती. आणि हे पा साबरी पण मग साबरी नाही पाला फुटला अजून. आता हे पा करवंद, हिला काही भागात डोंगरची काळी मैना म्हणतात, आमच्याकडं करवंदच म्हणतात मित्रांनो. तिला मस्त अशी सफेद सफेद फुलं लागल्यात. आता करवंद येतीलच पण अजून नाही आली. आणि ह्या करून दिले ना मित्रांनो इतकं मोठं काट राहत नाही. पहा एकदम असं दामनासारखं. हे जर पायात भरलं ना हातात पायात तर कामच होतं मित्रांनो चांगला. एक वेळेला बाबळीचा बरा पण ह्या करवंदीचा नाही बरा मित्रांनो, लय बेकार काटा राहतोय. खायला गोड पण काटा बेकार. तर चला आता आपण इकडं आलो ना, आता इकडं खालच्या साईडला खोल असा दर आहे, खोल जुऱ्याचा भाग आहे हा पा खाली. आणि ह्या दसाना शेळ्या आता इथं खाली असा भरपूर मोठा धस आहे, इथं खाली आता जातील शेळ्या नाजवत नाजवत. आपण वरच राहू मित्रांनो, कारण त्या बा किती खोलगट भाग आहे खाली. वरून आपल्याला वाटणे आपल्याला फार असा त्या साईडना कान्या कान्या आडो आडवा जायला लागेल. इकडे खाली साबरी वाळलेल्या आहेत ना काही, मग त्या साबरींचा वाळलेल्या साबरी मस्त खात्यात शेळ्या. याने काही ठोंबा फुटल्याच गवताची. मग नाजावले खाली वावरात मित्रांनो जुऱ्यामध्ये आपली वावरात खाली. आता इकडं पुढं समोर एक विहीर आहे, पाह्या दगडा दिसतात. मग आता थोडा शेळ्या उन्हावल्या असतील, मग पाणी प्या गेल्या शेळ्या. आता पहा ती विहिरीला मस्त पाणी आहे मित्रांनो, पाझर आहे आणि मस्त थंडगार पाणी राहत आहे. चला थोडासा पाणी दाखवून पाहू शेळीला आपण. मग पा पितात का नाही, पण ताणावलीच असतील शेळ्या मित्रांनो, कारण वर वाळायला पाला खालाय ना. ते पा बकरा गेल्यात आणि तिथं बादली भरेल आहेच मित्रांनो. हे पा म्हणजे आता इथलं मालक आहेत ना, त्यांच्या काही गुरं आहेत ना, मग बादली नेहमी राहते हिरवं हांडा राहतोय. हा पा इकडं हांडा उबडा घालून ठेवलाय. मग त्यांच्या काही गाय एक, मग त्या त्या विहिरीचंच पाणी घालतात. मग इकडं बादली हांडा राहतोयच. ह्या पा पाणी विहिरीचा आणि त्या खडकाला तिकडं मस्त पाझर येते पा. मग त्याच्यामुळं थंडगार पाणी राहतं आणि पाणी चांगलं राहत आहे. फक्त पियाजोग नाही मित्रांनो, कारण झाडाचा पाला पाचोळा पडतोय, कुवात आहे ना. मग बारीक हिरे छोटी, लय खोल नाही मित्रांनो. विहिरीचा आकार मोठा आहे पण खोल नाही मित्रांनो, एक माणूस बुडल एवढीच खोल आहे. चला आता पाणी घालू शेळीला जाता किडं. बऱ्याच शेळ्या आता पाणी आल्यात, या बकऱ्या पिऊन गेल्यात, बादली भरेलच आहे मस्त आहे. आणि आता बाकीच्या शेळ्या पाणी येतात तिकून त्या पा एक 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 येऊन इकडं पाणी पिते. दोन बाऱ्या पाणी पिल्या, घरी येऊन येताना पाणी पिल्या आणि इकडं हिरवे आल्यात पाणी प्यायला मस्त. हे रानात हिरे मस्त पाणी येईल.
आणि दोस्तांनो आता ह्या हिरव्या शेळ्या मस्तपैकी पाणी पिल्या इकडं थंडगार आणि गेलं समोर चरायला तिकडं. आणि मी बसलोय सावला झाडाखाली, म्हणजे ढगाळच वातावरण आहे, एवढं काही ऊन नाही आहे पण राहून राहून ऊन लागत आहे ना. मग चला बसलोय सावला, शेळ्या चरतात तिकडं मस्तपैकी.
मग आता ह्या समोरचं जे झाड दिसतंय ना मित्रांनो, पाणी पिऊन शेळ्या पुढे गेल्यात, ह्या आळवाचं झाड आहे. याची फळं मी आपल्याला बरेच वेळा दाखवली होती मागच्या वर्षी. तर आता याला पाला फुटला आहे, पा पाला फुटलाय आणि याचा पाला लय शेळ्या खात्यात. आता याला असे फुलं येतील आणि मस्त आळवा लागतील. त्या आळवा खायला तो रानचा मेवा मित्रांनो आळवा हे आमच्या भागात जास्त प्रमाणात राहत आहे. आमच्या पूर्ण डांगणपट्ट्यामध्ये राहत आहे मित्रांनो. ह्या ह्या पा पाना फुटल्यात, ह्या शेळ्याला खात्यात ती. आणि त्या पुढच्या साईडला आता आहे एक दाखवतो मी, मोठं झाड आहे ते, ह्या बारीक आहे. आळवा खायला लय गोड लागत आहेत मित्रांनो. चिकूसारखा फळ राहतं एकदम चिकूसारखा. आणि हे बघा मित्रांनो पुढच्या साईडला एक मोठं झाड आहे, त्यालाही भरपूर पाला फुटलाय. आता त्याला आळवा लागतील, बार आला त्याला थोडासा. ह्या मोठा झाड आहे ना, मी आळवांचा व्हिडिओ दाखील ज्या टायमाला आळवा लागतील पिकतील ना त्या टायमाला दाखील. गेल्या साली दाखवला होता, पण आमच्या काही मित्रांनी पाहिला नसेल तर नेहमी सीजननुसार मी ती फळा दाखवणारचे रानचा मेवा मित्रांनो बारा महिन्यातून एकदा भेटतोय. आणि आता ह्या समोर दिसतंय ना तामटाचं झाड आहे. आता आमचा मित्र म्हणजे तामटा झाड एवढा मोठा कसा काय, तर तामटामध्ये आपला ग ह्या आपण तामटा कालवण करतो ते नाही मित्रांनो, ह्या आमच्या गावरान भागात मोठा झाड राहतं एक, त्याला तामटा झाड म्हणतात. या बा याला असा पाला राहतोय, हे एका झाड. आणि याची फळं दाखवतो मित्रांनो, बारीक फळं राहतात ह्या, याला तांबटच म्हणतात आमच्याकडं. ते आपला कालवणाचा तांबट वेगळा मित्रांनो. हे बाई अशी फळं राहतात ती, एकदम बारीक राहतात एकदम अशी, आणि त्या पिकून लाल होतात आणि त्याला गोड लागत ती. ते खातात मित्रांनो, ह्या फळाही खातात ती, पण त्या गुळचाट लागत ती. याला आमच्या गावाकडला तांबटा झाड म्हणतात, मोठा तांबटा झाड, यालाही काटं राहतं ती. ते आपला वेगळा तांबट कालवणाचा, ह्या वेगळा मित्रांनो. ह्या पायाला भरपूर फळा लागल्या ती, ह्या फळाने शेळ्या खाते पण पाला जास्त खाते ती. हे आमच्या गावरान वनस्पतीची एक ओळख आहे मित्रांनो. आता याच्यावर एक येल आहे पा वसंतसाठीचा, तो शेळीला आवडतोय, हे घेऊ ओढून आपण येईल खाली घालू शेळीली. ते पा आता शेळीने पहिलाच शेळ्या लगेच येतील खायला. हे पा एक शेळी लगेच आले खायला, हे पा. आणि हे यालाचा पाला जास्त शेळीने खाल ना तर शेळ्यांचं जुलाब थांबत होती. हे आमच्या भागात झाडांवर राहते, असा टणटणीवर राहत आहे, असा झाडांवर राहत आहे हे येल साबरा हो. आणि वरच्या साईडला शेळ्या नाजवल्यात. आता आता तो पहा सूर्य मावळा गेला मित्रांनो, त्या साईडला पहा फार डोंगराकडे निघत गेलाय आणि शेळ्या आपल्या आता वर निघत चालल्या ती घराकडं. आपण फार खालून जुऱ्यातून आलो. हे पहा आता वाटाणा निघत निघत चालल्या तिकडं समोर आपल्या वस्ती आहे ती जवळच आहे, लांब नाही मित्रांनो, एक दोन चार मिनिटाच्या अंतरावर चार पाच मिनिटं लागतील शक्यतो जायला. पण आता शेळ्यांचा मस्त काम झालं आहे, पाणी पिला चरता आल्या ती आणि आता चालत निघत दिवस मावळा गेला एकदम. आपण चालू आता घराकडं निघत निघत जवळजवळ सहा वाजला असेल मित्रांनो. आता आता दिवस मोठे आहे ना, मग पहिला म्हणजे पाच वाजताच पार दिवस बुडायचा, आता पार सातही वाजत तर उजेड राहतोयस.
तर दोस्तांनो, अशा प्रकारचा आजचा हा आपला शेळ्यांच्या मागचा रानातला नियोजन होता. तर चला आता चालत वाटाणा शेळ्या घरी, आपणही चालू घरी. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा मित्रांनो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र मित्रांनो.